अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा उद्या 24 जुलै 2025 वार गुरुवार. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की उद्या गुरुवारी आषाढ महिन्यातील अमावस्या आहे, ज्या अमावस्येला आपण दीप अमावस्या असे म्हणतो किंवा दिव्यांची आवस म्हणून हा दिवस साजरा करत असतो. बघा, अमावस्या तिथी आली की सगळ्यात पहिली गोष्ट आपल्या डोळ्यासमोर येते ती म्हणजे शत्रुपीडा. जर आपल्या आयुष्यात शत्रूचा त्रास असेल, शत्रू आपल्याला सतत काहीतरी त्रास देत असेल, आपल्या प्रत्येक कामात अडथळा आणत असेल, तांत्रिक मांत्रिक गोष्टी करून आपल्याला मागे खेचण्याचा प्रयत्न करत असेल, जादूटोणा करून आपल्याला आजारपण आणत असेल, आपल्याच घरातला एखादा व्यक्ती आपल्याला त्रास देत असेल, आपल्या जवळचा व्यक्ती आपला सतत घात करत असेल, असा कुठलाही शत्रू जर आपल्याला आयुष्यातून काढायचा असेल, त्याला आपल्यापासून दूर करायचं असेल, शत्रुपिढेपासून आपल्याला मुक्त व्हायचं असेल तर लक्षात ठेवा, अमावस्येचा दिवस हा सर्वात प्रभावी आणि सर्वात महत्त्वाचा मानला जातो. <coughs> उद्या असणारी अमावस्या वर्षभरात येणाऱ्या 12 अमावस्यांपैकी सर्वात प्रभावी आणि अत्यंत महत्त्वाची अमावस्या आहे. या अमावस्येला उपाय आणि सेवांना जेवढं महत्त्व आहे तेवढंच महत्त्व हे सकाळच्या अभ्यंग स्नानाला आहे. उद्या सकाळी अंघोळीच्या पाण्यात मी तुम्हाला आता काही वस्तू सांगणार आहे, ज्या वस्तू तुम्ही टाकल्या आणि या वस्तू टाकून जर उद्याच्या दिवशी तुम्ही पवित्र स्नान केलं तर तुम्हाला लागलेली पीडा दूर होईल, शत्रूंचा त्रास कमी होईल, आजारपण निघून जाईल, सतत येणारी नकारात्मक शक्ती तुमच्यापासून दूर जाईल. कुणीही सहज तुम्हाला नजर लावत होतं, तुमच्यावरती जादूटोणे करत होतं तर त्या सगळ्या गोष्टींपासून तुमचं संरक्षण होत राहील. बघा, हा खूप प्रभावी उपाय आहे. हा आपल्याला अमावस्येलाच करता येतो आणि उद्याची अमावस्या ही खूप प्रभावी आहे. आता सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे उद्या एक 6पर्यंत, सकाळी 6पर्यंत तरी आपल्याला आवर्जून उठायचं आहे, कारण उद्या खूप महत्त्वाचा दिवस आहे. ठीक आहे. सकाळी उठल्यानंतर सगळ्यात पहिले जे अंघोळीचं पाणी आहे त्या अंघोळीच्या पाण्यात तुम्हाला थोडंसं गोमूत्र घालायचं आहे. एक अर्धा झाकण गोमूत्र घाला, अर्धा झाकण गंगाजल घाला, एक त्याच्यामध्ये 4 खडे मिठाचे घाला. समजा मिठाचे खडे नसतील तर थोडंसं एक चिमूटभर मीठ आपलं जे असतं घरातलं ते मीठ घातलं तरी चालेल. काळं मीठ असेल तर ते उत्तम राहील. काळं मीठ ज्यांच्याकडे आहे त्यांनी काळं मीठ घाला. ठीक आहे. याच्यासोबत एक चिमूटभर हळद घाला. त्यानंतर यामध्ये तुळशीचं पान घाला. हे सगळं सकाळी अंघोळीच्या पाण्यात तुम्हाला घालायचं आहे. मात्र त्यापूर्वी तुम्हाला आज रात्रीच एक क्रिया करायची आहे. आज रात्री काय करायचं आहे, एक काळ्या रंगाचं कापड घ्यायचं, एक छोटंसं काळ्या रंगाचं कापड घ्यायचं. त्या काळ्या रंगाच्या कापडामध्ये एक लिंबू ठेवायचं. जे लिंबू तुम्ही त्याच्यामध्ये ठेवणार आहात लक्षात ठेवा, त्या लिंबाच्या वरती आपल्या शत्रूचं नाव लिहायचं. जो पण शत्रू आपल्याला त्रास देतोय, घरातला, बाहेरचा, नात्यातला, रक्ताचा, कुठलाही जो शत्रू आपल्याला भयंकर त्रास देतोय त्या शत्रूचं कोळशाने किंवा पेनाने त्या लिंबावरती नाव लिहायचं. हे लिंबू जे आहे हे लिंबू स्वतःवरून 7 वेळा उतरवायचं. किती? 7 वेळा. समजा हा उपाय तुम्हाला घरातल्या सगळ्या सदस्यांसाठी करायचा आहे. तुमचे पती ज्यांच्या कामात अडथळे येत आहेत, तुमच्या मुलांची प्रगती होत नाहीये, तुमचे सासू आजारी आहे, तुमचा भाऊ नीट वागत नाहीये, <coughs> घरातल्या सगळ्या व्यक्तींसाठी हा उपाय करू इच्छित असाल तर हे एकच लिंबू तुम्ही घरातल्या 4, 5, 6, 7 अगदी 10 व्यक्तीवरून उतरवून घेतलं तरीही चालेल. जेवढ्या व्यक्तींवरून शक्य आहे तेवढ्या व्यक्तींवरनं हे लिंबू उतरवून घ्यायचं आहे. नाव मात्र त्याच्यावर एकच लिहायचं आहे. नाव माहिती नसेल, नाव लिहायचं नसेल, फक्त तुम्ही शत्रू लिहिलं तरीही चालेल. आता हे लिंबू त्या काळ्या रंगाच्या कापडात फडक्यात ठेवायचं आहे, ठीक आहे. आणि त्याच्यावरती थोडे काळे तीळ घालायचे आहेत. काळे तीळ आणि ते लिंबू काळ्या रंगाच्या कापडात बांधल्यानंतर त्या कापडाला घट्ट गाठ मारायची आहे. आता ही लिंबाची तयार केलेली जी पोटली आहे ही पोटली तुम्हाला तुमच्या उशीखाली ठेवायची आहे. रात्रभर झोपताना ही पोटली, लिंबाची आणि काळ्या तिळांची ही पोटली आपल्या उशीखाली ठेवायची. कितीही लोकांवरून ते उतरवलं तरी ती पोटली, ते लिंबू आपल्याच उशीखाली ठेवायचं, कारण आपण हा उपाय करणार आहात. सकाळी उठल्यानंतर जे साहित्य तुम्हाला सांगितलेलं आहे, हळद, तुळस, त्याच्यानंतर गोमूत्र, गंगाजल, हे सगळं आंघोळीच्या पाण्यात घातलं, मीठ वगैरे, की त्याच्यानंतर आपण जिथे झोपलेलो होतो, जिथेही आपण लिंबू ठेवलेलं होतं तिथून ते लिंबू काढायचं. कापडासकट ते लिंबू काढायचं. लिंबू काढल्यानंतर त्याच्यामध्ये असणारे काळे तीळ आपल्या आंघोळीच्या पाण्यात घालायचे. चिमूटभर जे तीळ आहे ते आपल्या आंघोळीच्या पाण्यात घालायचे. त्याच्यानंतर हे जे लिंबू आहे ते लिंबू कापायचं, कट करायचं. लिंबाच्या 4 फोडी करायच्या. यातील एक लिंबाचे जे फोड आहे ते आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी पिळायची आणि त्याची जी साल आहे ती सुद्धा आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये घालायची. तुम्ही हा उपाय इतर अन्य लोकांसाठी पण केला आहे तर ज्या उरलेल्या फोडी आहेत त्यातील एक फोड तुमच्या पतीच्या आंघोळीच्या पाण्यात घाला, एक फोड तुम्ही तुमच्या मुलांच्या आंघोळीच्या पाण्यात घाला, एक तुमच्या दिराच्या घाला, सासूच्या घाला. ज्यांना त्रास होत आहे त्यांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये प्रत्येकी एक एक फोड पिळून, ते लिंबू पिळून ती फोड जी आहे त्याचं साल जे आहे ते सुद्धा आंघोळीच्या पाण्यात घालायचं आहे. आणि जे तीळ आपण घेतलेले आहेत तर थोडेसे तीळ आपल्या आंघोळीच्या पाण्यात घालायचे आहेत आणि थोडेसे जे आहेत ते तुम्हाला घरातल्या सगळ्या सदस्यांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये घालायचे आहेत. आता हे सगळं पाणी मिक्स केलं, हे आपल्या आंघोळीचं सगळं पाणी मिक्स केलं की त्याच्यानंतर त्या आंघोळीच्या पाण्यात तुम्हाला तुमचा स्वतःचा चेहरा बघायचा आहे आणि स्वतःचा चेहरा बघून तुम्हाला एवढंच म्हणायचं आहे की माझ्या शत्रूचा आज नाश होत आहे, मला लावलेली इडापिडा आज दूर होत आहे, जी काही मला बाधा लावली होती, जी काही नजर मला होती ती नजर आजपासून नष्ट होत आहे, आजपासून सगळ्या बाधांपासून, वाईट शक्तींपासून माझं संरक्षण होत आहे, असं तुम्हाला त्या पाण्यात स्वतःचं प्रतिबिंब बघून तुम्हाला म्हणायचं आहे. त्याच्यानंतर ते जे पाणी आहे त्यातलं एक मगभर पाणी आपल्या उजव्या खांद्यावर, त्यानंतर डाव्या खांद्यावर, उजव्या खांद्यावर, डाव्या खांद्यावर असं तुम्हाला पूर्ण स्नान करायचं आहे. स्नान करत असताना तुम्हाला जो मंत्र म्हणायचा आहे, गुरूंचा मंत्र म्हणा, लक्ष्मीचा मंत्र म्हणा, नवारण मंत्र म्हणा किंवा तुम्ही जो महामृत्युंजय मंत्र आहे तो म्हणा. ओम त्र्यंबके यजामही सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुक्मे बंधनान मृत्युमोक्षय मामृतात्. ओम त्र्यंबके यजामही सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुक्मे बंधनान मृत्युमोक्षय मामृतात्. ओम त्र्यंबके यजामही सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुक्मे बंधनान मृत्युमोक्षय मामृतात्. हा जो महामृत्युंजय मंत्र आहे, आता मी तरी हाच बऱ्याच वेळा म्हणते, ओम त्र्यंबके यजामही सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुक्मे बंधनान मृत्युमोक्ष मामृतात्. हा मंत्र तुम्ही म्हणा. पूर्ण अंघोळ वगैरे झाली, स्वच्छ कपडे परिधान करा, घरामध्ये थोडंसं गोमूत्र शिंपडा, उंबरठ्याला हळदीचं लेपन करा, तुळशीच्या समोर शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावा, कारण उद्या दीप अमावस्या आहे आणि दिव्याचं महत्त्व खूप विशेष आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत जेवढे दिवे लावता येतील, सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही टायमाला तेवढे दिवे लावा. बाकीच्या गोष्टी तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. मात्र जर उद्याच्या दिवशी या पद्धतीने तुम्ही स्नान केलं तर पूर्ण शरीर पवित्र होईल, लागलेली बाधा इडापिडा दूर होईल, जे पवित्र स्नानाचं पुण्य आहे ते तुम्हाला प्राप्त होईल. बरीचशी लोकं एरवी तुम्हाला काही करताना दिसणार नाहीत, पण जेव्हा विशिष्ट तिथी असते, म्हणजे चतुर्थी असेल, अमावस्या असेल, एकादशी असेल किंवा काहीतरी जन्मतिथी पुण्यतिथी असेल, तेव्हा आवर्जून धार्मिक ठिकाणी जातात आणि अभ्यंग स्नान करतात. कारण स्नानाचं महत्त्व आपल्या हिंदू संस्कृतीत खूप मोठं आहे. बघा, तुमच्या घरात कधी कुठली पूजा असेल किंवा काही, तर ब्राह्मण आपल्याला सांगतात की पहिले स्नान करा. भले किती पण वाजता पूजा असली तरी ते सांगतात की पूजेच्या 15 मिनिटं अगोदर स्वच्छ स्नान करा, स्वच्छ वस्त्र परिधान करा, नंतर पूजेवर बसा. म्हणजे इतकं महत्त्व या स्नानाचं आहे. जर उद्याच्या दिवशी सकाळी तुम्ही या पद्धतीने स्नान केलं तर दिवसभर ज्या पूजा सेवा कराल त्या फळीस जातील. संपूर्ण त्याचं पावित्र्य तुमच्या घरात, कुटुंबात तुमच्या तुम्हाला दिसेल आणि तुम्हाला लागलेलं जे काही बाधा असेल किंवा जे काही अडथळे असतील, नजर असेल, कलह असतील, ते सगळं काही तुमच्या आयुष्यातून लांब जाईल. शत्रूंचा जो काही त्रास होता, एखादा शत्रू तुम्हाला भयंकर त्रास देत होता, तर त्याच्या त्रासातून तुमची मुक्तता होईल. खूप साधा सोपा उपाय नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.